पंधरा डिसेंबरला नागपूरमध्ये Mahayuti सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होईल. हा महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासातील दुसरा प्रसंग असेल. तेहतीस वर्षांपूर्वी डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेनेच्या पहिल्या बहुचर्चित फुटीनंतर बंडखोर आमदारांपैकी Chhagan Bhujbal व डॉक्टर राजेंद्र गोडे यांच्यासोबत काँग्रेसच्या आणखी पाच मंत्र्यांनी नागपूरमध्ये पहिल्यांदा शपथ घेतली होती. काय घडलं होतं नेमकं त्यावेळी समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. कॅबिनेट मंत्री भुजबळ तसंच बुलढाण्याचे डॉक्टर गोडे यांच्यासोबत अमरावतीच्या वसुधाताई देशमुख, आमगावचे भरत बाहेकर, ठाण्याचे शंकर नम, बीडचे जयदत्त क्षीरसागर व धुळ्याच्या शालिनी बोरसे या सहा उपमंत्र्यांनी एकवीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी नागपूरमध्ये पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली होती. स्वर्गीय सुधाकरराव नाईक त्यावेळी मुख्यमंत्री होते. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावेळीच पाच डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी शिवसेनेतील पहिल्या फुटीचं महाभारत घडलं होतं. वर्षभराआधी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे बावन्न आमदार निवडून आले होते. एकशे एक्केचाळीस आमदारांचा काँग्रेस पक्ष सत्तेवर आला तर विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेच्या वाट्याला आलं. मनोहर जोशी यांच्या नावाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कौल दिला. त्याचवेळी मंडल आयोगाचा मुद्दा देश पातळीवर ऐरणीवर आला होता. भुजबळांनी त्या मुद्द्यावर बंड केलं. आधी शिवसेनेचे तब्बल छत्तीस आमदार भुजबळांसोबत होते, तथापि बाळासाहेबांच्या भीतीनं नंतर अठरा उरले. प्रत्यक्ष बाहेर पडताना बाराच शिल्लक राहिले. ही संख्या एक तृतीयांशापेक्षा कमी होती, म्हणजेच आमदारकी गेली असं समजून निराश झाले. बाळासाहेब व शिवसैनिकांच्या भीतीनं ते दहशतीखाली होते. सगळ्यांच्याच जीवाला धोका होता. ते कसेबसे वाचले आणि त्यांच्यासह डॉक्टर गोडे यांनी इतरांसोबत शपथ घेतली. भुजबळांना महसूल तर उपमंत्री डॉक्टर गोडे यांना गृह खातं मिळालं. खरं तर भुजबळांना त्यावेळी इच्छा गृह खात्याच्या कॅबिनेटची होती, परंतु ते मुख्यमंत्र्यांकडेच राहतं असं त्यांना समजलं. मुंबईचा महापौर असल्यानं नगर विकास ही त्यांची दुसरी पसंती होती, पण ते सुशील कुमार शिंदे यांच्याकडे होतं. अखेर भुजबळांनी महसूल स्वीकारलं, ते आधी शंकरराव कोल्हे यांच्याकडे होतं. शिवसेनेतील या फुटीसंदर्भात तत्कालीन विधानसभा अध्यक्ष मधुकरराव चौधरी यांनी दिलेल्या ऐतिहासिक निकालाचं महत्त्व मोठं होतं. भुजबळांपुढे आलेल्या आमदारांची संख्या अठरा म्हणजे शिवसेनेच्या फुटीर गटाला मान्यतेसाठी पुरेशी होती. त्यातील सहा नंतर फुटले तर ती संख्या देखील एक तृतीयांशापेक्षा अधिक असल्यानं कोणीही अपात्र ठरत नाही. हा निकाल चौधरींनी दिला आणि सभागृहात प्रचंड गदारोळ झाला होता. शिवसेनेचे आक्रमक आमदार अध्यक्षांच्या आसनापर्यंत पोहोचले. मधुकरराव चौधरींच्या जीवाला धोका निर्माण झाला. तेव्हा तुम्हाला मला मारायचं असेल तर मारा, पण मी माझा निर्णय बदलणार नाही असं उत्तर चौधरी यांनी दिलं. नंतर त्यांचा हा निर्णय उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयानंही उचलून धरला. अशा रीतीनं भुजबळ बंडखोरीनंतर मंत्री झाले. नागपुरात होणाऱ्या दुसऱ्या मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ही आठवण ताजी होते. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा.